चिपळूणच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे निर्णय घ्यायला हवा, कारण आपली युती आघाडी आहे. आघाडी बदले जे जे म्हणून कोण सोडून गेले असतील, आज काँग्रेसमधून कोण गेले नाहीत, उद्या जातील की नाही मला माहित नाही, पण राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या बाजूचे काही लोक गेलेत, तसे आपल्या बाजूचे गेलेत. आपला महाविकास आघाडीचा निर्णय आहे की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांना पराभूत करायचं म्हणजे करायचं, हा आपल्या सर्वांचा निर्धार आहे. मला माहित आहे इथले आमदार शेखर निकम, बरीच चर्चा वेगवेगळी सुरू आहे, पण आजचाच दिवस आहे की काही गोष्टींचा खुलासा या ठिकाणी करणं गरजेचं आहे. का गेले का शेखर निकम? शेखर निकम गेले का? शेखर निकमांना काय कमी पडलं? शेखर निकमांना कुणी काय कमी केलं? शेखर निकम जर आज गेले नसते तर शेखर निकम किमान किमान शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या एकत्रित काँग्रेसच्या एकत्रित मतामुळं 1.25 लाखानं तरी निवडून आले असते, 1.25 लाख मतांनी निवडून आले असते, कारण माणूस गोड बोल्या. बरोबर आहे का नाही? माणूस गोड बोल्या. काही जणांना शिवसेना कशी उभी राहिली आहे, चिपळूण तालुक्यामध्ये किती रक्ताचे पाट गेलेत हे कोणाला माहित सुद्धा नाही. मी राष्ट्रवादीचा आमदार आणि 28 केसेस शिवसेनेच्या माझ्या अंगावर, लाल दिव्याची गाडी न्यायची, कोर्टाच्या बाहेर उभं राहायचं आणि आत कोर्टात जायचं, इतिहास कोणाला माहित आहे? आपली आघाडी झाली, निवडणुकीनंतर आघाडी झाली. शेखर निकम अतिशय गोड बोलणारे, माझे आणि त्यांच्या अतिशय सौदार्याचे मैत्रीचे त्या ठिकाणी संबंध आहेत. माझी दुश्मनी कोणाकडे नाही, पण मी गीता मानतो, मी गीता वाचतो आणि गीतेच्या संदेशाप्रमाणे मी वागतो. एकदा का लढाईला समोर उभा राहिल्यानंतर तो भाव आहे, मामा आहे, काका आहे मला माहित नाही, घरी गेल्यानंतर बघेन. मैदानात त्याला जर मी मारला नाही तर तो मला मारणारच आहे आणि म्हणून मला त्याला मारावाच लागेल. ह्या उद्देशानंच मी नेहमी लढत असतो, मी या उद्देशानं लढत असतो. आणि म्हणून या शेखर निकमानी अतिशय गोड बोलूपणे सगळ्या शिवसेनेला गुंडळून टाकलं. वैभव आमच्याकडच्या शिवसेना वेगळी आणि राष्ट्रवादी वेगळी हा विषयच राहिला नाही. माझा जीव तळमळत होता, आजही सांगतो आघाडी आहे म्हणून, जे सत्य ते सत्य, सत्य सांगायला काय घाबरायचं. आणि म्हणून मी यांना सारखा सांगत होतो, सारखा सांगत होतो, अरे दोन पक्ष वेगळे आहेत, ही निवडणुकीनंतर झालेली आघाडी आहे, भविष्यामध्ये नक्की राहावी असा माझाही प्रयत्न आहे. मी कोण, माझा काय अधिकार आहे, आपले पक्षप्रमुख ठरवतील, पण आपला पक्ष म्हणून आपलं काहीतरी अस्तित्व स्वतः ठेवा. कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. संजय पवार सगळे वाहत गेले होते. काय झालं काय आज? आज काय झालं? ते शेखर निकम गेले ना पलीकडं, गेले ना? म्हणजे मी सांगत होतो हे राजकारणामध्ये काय घडेल सांगता येत नाही. माझा प्रश्न आहे शेखर निकमाना, तुम्ही काय सांगताय लोकांना? मी गेलो तर विकास कामांकरता गेलो. चला या व्यासपीठावर सगळे GR घेऊन या, CMJSYचे घेऊन या, PWDचे घेऊन या, बांधकामची कामं घेऊन या, पुलाची कामं घेऊन या. आज जी सगळी कामं चालू आहेत ती त्यावेळेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून मंजूर झालेली कामं आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मंजूर झालेली कामं आहेत. 6 जानेवारी 2022 रोजी निघालेले GR 6 जानेवारी 2022 रोजी मुख्यमंत्री उद्धव साहेब होते. 20 जून 2022 रोजी आम्हाला सगळे सोडून गेले. आणि तुम्ही म्हणताय मला कामाकरता गेलो. माझा प्रश्न तुम्हाला आहे, कारण मी आयुष्यभर आमदार लोकांनी मला करून ठेवलेलंच आहे. मला आमदार आयुष्यभर करून ठेवलेलंच आहे आमदार लोकांनी. हो, लोकांचे अनंत उपकार आहेत. 7 वेळा लोकांनी निवडून दिलं, 1-2 वेळा नाही. माझा प्रश्न आहे की तिकडे सत्ता आहे म्हणून कामाकरता गेलात ना, तुम्ही लोकप्रतिनिधी होण्याच्या योग्यतेचे नाही, माझं म्हणणं आहे. अरे जर सत्ता तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही तिकडे गेलात, सत्ता काय कायम तुमच्या बाजूने येणार आहे काय? उद्या सत्ता उद्धव साहेबांची आणि महाविकास आघाडीची येणार आहे, काय करणार आहात तुम्ही? सत्ता असो अगर नसो, या जनतेला लोकप्रतिनिधी असा आहे, सत्ता असली तर ठीक आहे, नसली तर सभागृहामध्ये संघर्ष करणारा, जनतेकरता अधिकाऱ्यांच्या बरोबर संघर्ष करणारा असा लोकप्रतिनिधी पाहिजे. आणि म्हणून इथं मी मैत्री दोस्ती बिस्ती काही नाही. मुस्लिम बांधवांना सांगेन, सगळ्यांना सांगेन, लोकसभेला तुम्ही तर नक्कीच मदत करणार आहात या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, पण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळेला एकच फक्त किस्सा सांगतो, जेव्हा शेखर निकम तिकडे तिकडे गेले तेव्हा सगळे असे थंडगार पडले, कोणी काय बोलायला तयार नाही. त्यावेळेला फक्त मी एक आवाज दिला. ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरे सिंहगड घ्यायला गेले होते, कोंढाणा किल्ला घ्यायला गेले होते, आणि तानाजी मालुसरे पडल्यानंतर सगळं सैन्य सैरावारा झालं होतं, तेव्हा सूर्याजी मालुसरेंनी सांगितलं, अरे पळता कुठे? परतीचे दोर त्यांनी कापून टाकले आणि सांगितलं, एक तर लढा नाही तर मरा. जेव्हा शेखर निकम तिकडे गेले त्यावेळेला एकच आवाज मी दिला की होय, याच्या विरोधात लढायचं म्हणजे लढायचं, आणि सगळी जनता एकवटली.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.